गव्हर्नमेंट गॅझेटियर्सवरती तुमची ही नाही असं तुमचं म्हणणं नाही आहे.
नाही नाही, ही वेगळं आहे. ती तत्सम जात म्हणून, कारण मराठ्याची समजा यांनी पहिल्यांदा एखादी माळ्याची जात घातली तर नंतर पाच सहा घालतात का पोट जात उपजात म्हणून. मग मराठ्याचे पोट जात कोणी होते, त्यांना काय निकष लावले पोट जात जाण्यासाठी? ती तत्सम होती म्हणून तशी आहे म्हणून. मराठ्याची कुणबीत काहीच फरक नाही ना, तत्सम जात आहे ना ते.
बरं, मग तुमचं असं म्हणणं आहे की हे सरसकट देण्यात यावं, पण त्यासाठी
मराठा आणि पोटजात सरसकट शब्द नाही वापरत, त्यांची पोटजात उपजात हे म्हणून. मराठा आणि कुणबी राज्यातलं एकच, ज्याला घ्यायचं ते घेईन, सरसकट म्हणजे सगळ्याला घ्यावं लागेल.
हा म्हणजे हो, पण म्हणजे तुमचं म्हणणं आहे की जेवढे मराठा आहेत ते सगळे कुणबीच आहेत, मग ज्यांना दाखला घ्यायचा असेल तो दाखला घेईल असं म्हणणं आहे.
हो,
म्हणजे मला जे काही तुमच्या बोलण्यावरनं असं समजतंय की जेवढे मराठा आहेत त्यांना कुणबी जाहीर करा आणि ज्यांना कुणबीचं सर्टिफिकेट पाहिजे असेल त्यांनी अर्ज करावा आणि सर्टिफिकेट घ्यावं, अशीच तुमची मागणी आहे.
ते घेते, ज्यांना घ्यायचं घेणार नाही. हो, काहीला शहाण्णव कोळी वाटतं, काहीला ब्याण्णव कोळी वाटतं, ज्याला घ्यायचं ते घेईन,
पण ज्यांना शहाण्णव कोळी वाटतं ते घेणार नाहीत.
नको घेणार, काय गरज नाही आपल्याला.